नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एक शेर आहे, दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे कि जब कभी दोस्त बनो तो शर्मिंदा ना होना पडे. हा जो शेर आहे, या शेरचा अर्थ हा अगदी स्पष्ट आहे. तो म्हणजे एखाद्याचा विरोध करा, एखाद्याशी शत्रुत्वसुद्धा पत्करा, पण इतकी टोकाची भूमिका घेऊ नका किंवा इतकं टोकाचं शत्रुत्व पत्करू नका की जेणेकरून उद्या कधी एखाद्या वळणावर तुमची भेट होईल त्यावेळेला त्याच्याशी नजर भिडवता आली पाहिजे. आपल्याला असं वाटता कामा नये की आपण काहीतरी चूक केली होती, आपल्याला शरम वाटता कामा नये, अशी परिस्थिती येऊ देऊ नका, असा या शेरचा साधा सरळ अर्थ आहे. नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशने अधिवेशनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट झाली आणि सगळीकडे अर्थात त्याची प्रचंड चर्चा झाली. कारण गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने हे दोन नेते जे आहेत त्यांच्यामध्ये जे एक संबंध होते सुरुवातीला दोन हजार एकोणीसच्या आधी, ते इतक्या प्रमाणात जो दुरावा निर्माण झाला, संबंध जे ते पूर्णपणे तुटून गेले, ते पाहता ही भेट जी आहे ती महत्त्वाची ठरली. काय नेमकं या भेटीमागचं कारण आहे? जवळपास दहा पंधरा मिनटं चर्चा झाली, तर ती चर्चा कशासाठी झाली, कशासाठी उद्धव ठाकरे भेटायला गेले, फक्त देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदनच करायला गेले का, की आणखी काही त्या ठिकाणी प्रस्ताव होता, कोणती चर्चा झाली, असे वेगवेगळे मुद्दे मीडियामध्ये चर्चेमध्ये होते आणि ते खरंसुद्धा होतं. मध्यंतरी एकदा कुठेतरी लिफ्टजवळ त्यांची भेट झाली होती, पण ती काय अधिकृत भेट म्हणता येणार नाही. धावता धावती भेट असं आपण म्हणू शकतो. चालता चालता ते प्र मध्येच अचानक फडणवीस आणि उद्धव ठाकरे भेटले, पण ही अधिकृत भेट होती. पुष्पगुच्छ घेऊन खास उद्धव ठाकरे फडणवीसांच्या भेटीसाठी गेले आणि स्वाभाविकपणे की मुख्यमंत्री झाले, पहिलंच अधिवेशन आहे हिवाळी अधिवेशन, आणि त्यानिमित्ताने फडणवीसांचं मुख्यमंत्री झाले म्हणून अभिनंदन करणं आणि त्याचबरोबर अध्यक्ष जे झालेले आहेत राहुल नार्वेकर त्यांचंही अभिनंदन करणं, या दोन्ही कारणांसाठी उद्धव ठाकरे तिकडे गेले होते. पण अर्थात चर्चा वेगवेगळ्या त्या ठिकाणी झाल्या. प्रमुख चर्चा जी आहे ती उद्धव ठाकरेंनी या सगळ्या पाच वर्षाच्या काळामध्ये फडणवीसांच्या बाबतीत जे काही वर्तन केलं, जी वागणूक त्यांना दिली, ती वागणूक पाहिली तर हे कधीच समोरासमोर येणार नाहीत, कधी चांगलं बोलणार नाहीत असं म्हटलं जात होतं. पण शेवटी उद्धव ठाकरेंना फडणवीसांकडे यावंच लागलं.
आपल्याला माहितीच आहे की दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरेंनी अचानक उडी घेतली आणि महाविकास आघाडीचा प्रयोग केला त्यावेळेला फडणवीसांनी अनेक फोन केले की तुम्ही हे काय करताय, आपल्याला जनतेने कौल दिलेला आहे, युतीचंच सरकार यायला पाहिजे, ते सांगण्यासाठी फोन केले, पण उद्धव ठाकरेंनी एकही फोन उचलला नाही. एक प्रकारे सगळे संबंध जे आहेत ते तोडून टाकले आणि आम्ही आता नवीन प्रयोग करतो आहोत असं म्हणत उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले. पण ते त्यानंतर आपण पाहतोय की वेगवेगळ्या सभा असोत, वेगवेगळ्या प्रचार सभा असोत, रॅली असोत, त्याच्यामध्ये किंवा अगदी त्यांच्या मुखपत्रामध्ये सुद्धा फडणवीसांवर अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये टीका झाली, अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका झाली. राजकीय टीका करायला कोणाचीच हरकत नसते, पण त्यांच्या शरीरावरनं टीका करणं, त्यांच्या कुटुंबावरनं टीका करणं, त्यांच्या पत्नीवरनं टीका करणं हे सगळं सुरू राहिलं. आणि अगदी आत्ता विधानसभेची निवडणूक जी आहे त्याच्या आधी जो प्रचार झाला त्यावेळेला सुद्धा हे सुरू राहिलं. पण या सगळ्याला फडणवीसांनी कधी त्याच पद्धतीने उत्तर दिलं नाही. ते देखील फडण फडणवीस जे आहेत ते सुद्धा उद्धव ठाकरेंना असं उत्तर देऊ शकले असते, पण त्यांचा तो स्वभाव नाही आणि हे वारंवार त्यांच्या कृतीमधनं दिसून आलं. त्यांनी कधी उद्धव ठाकरेंना त्यांच्या शरीरावरनं, त्यांच्या कुटुंबावरनं, त्यांच्या पत्नीवरनं कधी टीका केली नाही. उद्धव ठाकरे मात्र टीका करत राहिले. याचं कारण त्यांना हे संबंध नकोच होते. कोणत्याही प्रकारे देवेंद्र फडणवीस असो किंवा भाजप यांच्यासोबत आपले संबंध प्रस्थापित होणारच नाहीत भविष्यामध्ये. ते परतीचे दोर जे आहेत ते पूर्णपणे आपण कापूनच टाकायचे अशा भावनेतून उद्धव ठाकरे वारंवार ही टीका करत राहिले. पण फडणवीसांनी कधी त्याला उत्तर दिलं नाही अशा पद्धतीने. त्यांनी बाकी टीका केली की उद्धव ठाकरेंनी विश्वासघात केला, पाठीत खंजीर खुपसला वगैरे ही टीका करत राहिली. पण आज शेवटी उद्धव ठाकरेंना अभिनंदनाच्या निमित्ताने का होईना पण फडणवीसांची भेट घ्यावी लागली. आता लोक विशेषतः उद्धव ठाकरेंचे समर्थक जे आहेत ते म्हणतायत, बघा उद्धव ठाकरेंनी एवढी कडवट टीका केली, एवढी कठोर टीका केली, पण तरी देखील त्यांनी मोठेपणा दाखवला आणि ते फडणवीसांना भेटायला गेले. खरं तर परिस्थिती उलटी आहे. फडणवीसांनी खरं तर एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा टाळाटाळ करता आली असती, त्यांना दुर्लक्ष करता आलं असतं, पण त्यांनी मोठेपणा दाखवला, उद्धव ठाकरेंना भेटता भेट दिली, त्यांना ते भेटले, दहा पंधरा मिनिटं चर्चा केली, ते सगळं विसरलेले आहेत. उद्धव ठाकरे विसरलेत की नाही माहिती नाही, पण फडणवीस विसरलेत. आणि याचं कारण जेव्हा ते मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांची जी मुलाखत झाली त्यावेळेला अनेक मुलाखतीत त्यांनी सांगितलं की मी बदला घेतलेला आहे माझा पूर्णपणे, आणि तो बदला कसा घेतलाय तर मी या सगळ्यांना माफ केलेलं आहे. मी यांच्यावर अशा पद्धतीने कोणताही डूख ठेवणार नाही, कोणताही त्यांच्याकडून काहीतरी त्यांचा बदला घेईन पुढे. जसं उद्धव ठाकरे म्हणत होते की आमचं सरकार आलं की यांना सगळ्यांना तुरुंगात टाकू, आम्ही सगळ्या योजना बंद करू, स्थगित करू, ह्या ज्या धमक्या दिल्या जात होत्या तसं कोणत्याही प्रकारचं वर्तन आम्ही करणार नाही हे फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलं आणि माफ करून टाकलंय मी त्यांना, मी बदला घेतलेला आहे, माझं पूर्ण झालंय, हे सुद्धा सा-, ते सांग-, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की मन मोठं कोणाचं आहे, हृदय कोणाचं मोठं आहे, तर फडणवीसांचं आहे. त्यांनाही याचा सूड उगवता आला असता, त्यांनाही भेट टाळता आली असती, पण त्यांनी तसं केलेलं नाही. आणि शेवटी उद्धव ठाकरेंना तरी किती काळ ते फडणवीसांपासून लांब पळू शकतात? शेवटी आत्ता एवढं बहुमत आहे की फडणवीस जे आहेत ते पाच वर्ष मुख्यमंत्री राहणार आहेत, किती काळ त्यांच्यापासून लांब राहणार? शेवटी आपला एक पक्ष आहे, आपण आमदार आहोत, आपला मुलगा आमदार आहे, वेगवेगळी कामं असतात मुख्यमंत्र्यांकडे, ते कोणत्या तोंडाने जायचं हे ओळखून शेवटी उद्धव ठाकरे जे ते फडणवीसांना भेटायला गेले. आज मात्र चर्चा वेगवेगळ्या आहेत की विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्यासाठी गेलेत किंवा कदाचित उद्या भविष्यामध्ये शरद पवार जे आहेत ते भाजपच्या जवळ जाऊ शकतील म्हणून उद्धव ठाकरे आधीच आपण जाऊन भेटूया, थोडासा गूळ लावूया कोपराला, अशा चर्चा मीडियामध्ये रंगल्या या निमित्ताने. त्यात किती तथ्य आहे का ते खरं होईल की नाही हे माहिती नाही, पण सत्य हेच आहे की शेवटी उद्धव ठाकरेंना फडणवीसांना भेटावंच लागलं, झुकावं लागलं. हेच त्याच्यामागचं वास्तव आहे. जे शब्द त्यांनी वापरले होते फडणवीसांसाठी अत्यंत खालच्या भाषेमध्ये, ते शब्द उद्धव ठाकरेंना गिळावे लागले. अखेर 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 त्यांना झुकावं लागलं, मान झुकवावी लागली, तुकवावी लागली. ज्या ज्या फडणवीसांबद्दल उद्धव ठाकरे काय म्हणाले होते, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. अर्थात फडणवीसांनी निकालातून ते दाखवून दिलं की कोण राहणार आहे. आज हे शग-, सगळे जे काही शब्द आहेत ते सगळे शब्द उद्धव ठाकरेंना गिळावे लागले. हा सगळा जो काही त्यांनी अपमान केला होता फडणवीसांचा तो लक्षात ठेवून सुद्धा त्यांना भे-, त्यांची भेट घ्यावी लागली आणि फडणवीसांनी ती भेट दिली. त्यातून फडणवीसांचा मोठेपणा दिसून येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.